30 एकर बाबा, 300 एकर झाली, समाधान आहे का? 500 एकर झाली, समाधान आहे का? म्हणणार अजून एक तरी एकर पाहिजेत, माझं नातवंड तरी त्याच्या पुरता तरी. अहो, 500 एकर झाली तरी तुमचं समाधान नाही. किती एकर जमीन घेतल्यावर तुम्ही समाधानी राहता? तुमच्या गावात कुणी जमीन नेली मेल्यावर? आमच्या गावात एक गुंठा सुद्धा नेला नाही मेलेले. देवा शपथ सांगतो, तुमच्याकडे नेत असली तर बघा, हिथंच ठेवलंय सगळं, एकटाच गेला. आला होता नग्न आणि गेला नग्न. मग रडताना भांडता कोणासाठी? जाताना फक्त एक लंगोटी आहे, सगळं इथं राहणार आहे. इथं कळसमध्ये एक बंगला बांधला, बारामतीत बांधला, पुण्यात बांधला, मुंबईला बांधला, अपार्टमेंटमध्ये घेतली, नेली का? बंगला नेला का? माझा बंगला आहे, मला बंगल्यात पेटवून द्या. दिलं का हो पेटवून तुम्ही? माझं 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 करत बसला. बरं, पेटवून दिला, नेला तरी बंगल्याच्या भोवतीनं आंब्याचं नाही तर त्या लिंबाचं झाड आहे. मशानातनं पेटवून आले ती, मरलाय तरी त्या लिंबावरच आत्मा थांबलाय. माझा बंगला, माझा बंगला, माझा. अरे मेलाय की, जा की आता सोडून, आहे का नाही? रामकाठी बाबळीचं झाड आहे उसात, आणि तिथं त्या बाबळीच्या झाडावर जाळून आले तरी त्या उसावर जीव, माझा ऊस, माझा ऊस. पेटवून आले ती तुला तरी तुला मोक्ष कधी मिळायचा? वासना त्या उसात आणि प्रपंचात मेलं तरी मग तुम्हाला न्यावं लागतं. काय करावं लागतं? नरसिंह नागबळी का काय करावं लागतं? आत्मा इथं तरतरतो, माझं माझं करत गेलेला. तुम्ही फक्त हिथून फक्त जेवढं देवाचं नाव घेणार आहे ना तेवढंच बरोबर जाणार आहे. हिथनं काही कुणी नेणार नाहीये. महिला म्हणत्याल मला एक 50 तोळं दागिने मिळाले म्हणजे मी समाधानी होईल. दागिन्यात समाधान आहे का हो? हा, चला चंदू काका सराफाच्यात, तुम्हाला पायाच्या नखाच्या केसापासून, नखापासून डोक्याच्या केसापर्यंत हिथून तिथून पिवळी डमक केली तर बिचारी म्हणाल अजून एखादा तोळा असता म्हणजे बरं झालं. कुठं घालायचा तोळा? हिथं हिथं असं लावत्यात कानाला, आता होलच राहिलंय बुजवायचं, हाय का नाही? पाहिजेच नाही तर लागतंयच. झोपन फिबन हिथनं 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 दिसतं बाबा आम्हाला, आमचं नाही काय म्हणणं. कुठं बी लावा, फक्त ते ऐकाय पुरतं कान उघडं ठेवा म्हणजे झालं. अहो तुम्ही किती जेवढं सोनं करचाल का नाही, झुबं मोठं, तुम्ही मेल्यावर सुना वरडून घेत्या. कान तुटला, रक्त बंबाळ झालं, तुम्हाला काय कळतंय तेव्हा? दोन कानावर दोन सुना असा पडतील, जावा जावा पडतील का नाही? आई आत्या आत्या म्हणता म्हणता आई आई म्हणायला लागतील मेल्यावर, आहे का नाही? समाधान आहे का? तुमच्या गावात कुणी कुठल्या बाईनं नेलं एक तोळा? नेलं का? डोळ्यात फक्त एखादं तेवढं टाकलं असेल मणी तुमचाच काढून, का नेलंय ती बी? कोण काय नेत नाही. समाधान आहे का सोन्यात?